नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघा सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती लासलगाव येथे नऊ हजार चारशे वीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार चौसष्ट, जास्तीत जास्त एकोणतीसशे तीन, सर्वसाधारण सव्वीसशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे आठ हजार पाचशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे, सर्वसाधारण सत्तावीसशे. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे तेरा हजार पाचशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला चौदाशे, जास्तीत जास्त एकतीसशे, सर्वसाधारण सत्तावीसशे. पुढील बाजार समिती चांदवड येथे चार हजार त्र्याऐंशी क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार बारा, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे सोळा, सर्वसाधारण सव्वीसशे ऐंशी. पुढील बाजार समिती कळवण येथे सात हजार शंभर क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला बाराशे, जास्तीत जास्त तीन हजार, सर्वसाधारण सव्वीसशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे पाच हजार एकशे तीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला चौदाशे, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे एक एकवीस, सर्वसाधारण सत्तावीसशे पंचवीस. पुढील बाजार समिती येवला येथे सहा हजार क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला अकराशे, जास्तीत जास्त सत्तावीसशे, सर्वसाधारण पंचवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.